श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे आठ नोव्हेंबर संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीलाच गणाधीप संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तसेच ही चतुर्थी संकष्टी म्हणजेच संकष्ट म्हणजे संकट दूर करणारी असं देखील म्हटलं जातं. मग आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. म्हणजे आपण बघा एक दोन किंवा तीन उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता ही कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. मग आपण गणपती बाप्पांची पूजा तर करणारच आहोत. आता बघा, गणपती बाप्पाला बुद्धी आणि ज्ञानाची देवता देखील म्हटलं जातं. त्यांची पूजा केल्याने आपले ज्ञान देखील वाढतं. मग आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर हातात पाणी घेऊन तांदूळ आणि फूल घेऊन व्रताचा संकल्प करायचा आहे. नंतर बघा, एक चौरंग घ्या किंवा पाटावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर स्थापना करायची. त्यावर रोळी, तांदूळ, दुर्वा, फूल, हार, चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद म्हणजे मोदक किंवा गुळखोबऱ्याचा प्रसाद देखील दाखवायचा आहे आपल्याला. आणि ओम गणपते नम, ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट करतो, म्हणजे माता लक्ष्मी तर आपल्यावरती नक्कीच प्रसन्न आहे, पण आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते, आता लक्ष्मी म्हणजे पैसा येतो, तसेच पैसा म्हणजेच लक्ष्मी नाही, घरामध्ये सुख समाधान असणं देखील लक्ष्मी आहे. मग आता सुख समाधान जर म्हणताल तर आपल्याला सगळं आहे, वैभव, पैसा, सगळं आपलं कुटुंब अगदी सुखात आहे. पण कधी कधी काय होतं, आपण एकमेकांना सहज जरी बोलायलो, सहज काय असं, सहज काय विचारलं, हे असं काय, हे तसं काय, तरी देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी वाद चालू होतात. मग घरामध्ये एक सुख असणं ही देखील लक्ष्मी आहे, समाधान. मग आपल्याला समजा बघा, आता कुटुंबामध्ये जर सतत वादविवाद होत असतील तर आपल्याला त्यासाठी मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, आपल्याला मसूर डाळ जी आहे ती आपल्याला जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. मग तसंच जास्वंदाच्या झाडाचं एक पान तोडून घ्यायचं आहे. एका डिशमध्ये आपल्याला कुंकवानं स्वास्तिक काढायचं आहे, त्या स्वास्तिकवरती जास्वंदाचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती मुठभर मसूर डाळ ठेवायची आहे. मग मसूर डाळ ठेवल्यानंतर त्या मसूर डाळीला हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून घ्यायची आणि गणपती बाप्पांच्या चरणी ही डाळ ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कधीही करू शकता. डाळ ठेवून दिल्यानंतर आपल्याला बघा गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष या दोन स्तोत्रचे आपल्याला पठण करायचे आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्या घरामध्ये वादविवाद होत आहेत ते विघ्न दूर करा आणि सुखानं आणि समाधानी आम्हाला नक्कीच तुमचा आशीर्वाद आम्हाला असू द्या. त्यानंतर बघा आता आपण ही एक सुखलक्ष्मी समजा समाधान लक्ष्मी याबद्दल बघितलं. मग आता धनलक्ष्मी, कधी कधी काय होतं, आज आपला पगार झाला समजा, आज आपण कुठेतरी व्यवसाय असो काम असो गेलोत आणि आज आपल्या घरात पैसे आले, पण त्याला लगेच उद्या काहीतरी कारण निघतं आणि तो पैसा घरातून बाहेर निघतो. मग म्हणजे लक्ष्मी तर येते आपल्याकडे पण ती स्थिर राहत नाही. आणि माता लक्ष्मी किती चंचल आहे हे मी तुम्हाला सांगायलाच नकोय बघा, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे आता माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, पण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी तसेच आलेला पैसा घरामध्ये टिकण्यासाठी आपल्याला मसूर डाळीचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे बघा, मसूर डाळ अगदी तुम्ही वाटीमध्ये घ्या, प्लेटमध्ये घ्या, एक मूठभर मसूर डाळ घ्यायची. मसूर डाळीवर आपल्याला गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे आणि ही मसूर डाळ देखील आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी ठेवायची आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करायचे आहे एकशे आठ वेळा. आता आपण जे अगोदर घरातील वादविवाद होत आहेत म्हणून मसूर डाळ आपण जी समजा गणपती बाप्पांच्या चरणी ठेवली होती ती दुसऱ्या दिवशी घ्यायची आणि गाईला खाऊ घाला किंवा मग एखाद्या झाडाखाली जरी ठेवली तरी देखील पक्षी खाऊन जातील. आणि ही जी आपण धनलक्ष्मीसाठी आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं ह्या समस्या दूर होण्यासाठी देखील आपण मसूर डाळीचा उपाय करणार आहोत. मग तुमच्या घराच्या जवळपास जर कुठे गाय असेल तर तुम्ही तो गुळाचा खडा आणि ती डाळ देखील गाईला खाऊ घालता खालू खाऊ घालू शकतात. किंवा मग आता समजा गाय हा पर्याय समजा प्रत्येकालाच उपलब्ध होत नाही गाईला खाऊ घालणं, मग अशा वेळेस काय करा, ती डाळ पक्षी किडे मुंग्या खातील अशा ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकतात. मग तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला कुठं ठेवायचं हे प्रत्येकाच्या नक्कीच लक्षात येईल. किंवा झाडाच्या एखाद्या खोडाला जरी ठेवली तरी देखील चालेल, तिथं पक्षी येऊन खाऊन जातील. त्यानंतर बघा आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे, कारण की आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो हिरव्या मुगांचा आहे तो उपाय करायचा आहे. बघा आपल्या मुलांना काय करायचं आहे, सोबत आपल्यासोबत बसवायचं देवघरासमोर, सकाळी किंवा सायंकाळी केला तरी देखील चालेल तुम्ही. मग तुम्ही गणपती स्तोत्र म्हणा किंवा मग मुलांना आलं म्हणता तर ठीक, आणि मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचे पठण करीत एकशे आठ किंवा एकवीस मुग गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायला सांगा, जेणेकरून मुलांची अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. कारण की बघा, आपण उद्या गणपती बाप्पांच्या होईल तेवढ्या सेवा व्रत तर करतच असतो, पण जेवढ्या जास्त सेवा करू तेवढं त्याचं आपल्याला जास्त फळ मिळतं. कारण की गणपती बाप्पांचे जे काही तत्व असतात ते चतुर्थीच्या दिवशी खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जास्तता म्हणजे आपल्याला या व्रताच्या दिवशी अशा काही विशेष तिथींवरती जर आपण काही सेवा काही उपाय जर केले तर याचं फळ देखील आपल्याला तितकंच अधिक पटीनं मिळतं. म्हणून बघा, आपल्याला उद्या ह्या सेवा करायच्या आहेत. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.